नमस्कार महाराष्ट्र. अहमदनगरमधील प्रभाग नऊची भाजपाची आढावा बैठक संपन्न. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाच्या शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील बूथनिहाय कामकाजाची आढावा बैठक दीक्षित मंगल कार्यालय, दिल्ली गेट येथे पार पडली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, प्रदेश सदस्य वसंत लोढा, सचिन पारखी, धनंजय जाधव, प्रदीप परदेशी, संजय ढोणे, कालिंदी केसकर, श्वेता पांधाडे, पंडित वाघमारे, ज्ञानेश्वर काळे, राजू विद्येसह सर्व सुपर वॉरियर्स, सर्व बूथ प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. वसंत लोढा यावेळी मार्गदर्शन करताना म्हणाले, प्रभाग नऊ हा आज भाजपाचा बालेकिल्ला आहे. येथे तीन नगरसेवक आमचे आहेत. एकेकाळी येथे भाजपाला बूथला माणूस मिळत नव्हता. आज हा प्रभाग पूर्ण भाजपमय झाला आहे. येथील सुपर वॉरियर्स, सर्व बूथ प्रमुख यांनी सगळ्यात जास्त मतदान भाजपाला घडवून आणावे. खासदार विखे यांनी जे कार्य केले ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन सांगावे, असे ते म्हणाले. यावेळी प्राध्यापक भानुदास बेरड, सचिन पारखी, धनंजय जाधव, प्रदीप परदेशी, संजय ढोणे, कालिंदी केसकर, ज्ञानेश्वर काळे यांनी मार्गदर्शन केले. तर सर्वात जास्त मते प्रभाग नऊ मधून भाजपाच्या विखेंना मिळतील व येणाऱ्या मनपाच्या निवडणुकीत चारही नगरसेवक भाजपाचे असतील, असा संकल्प सुपर वॉरियर्स, सर्व बूथ प्रमुखांनी केला. N मराठी न्यूजकरिता प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
मध्ये अशी परिस्थिती होती की या वॉर्डात बूथवर माणूस नव्हता आणि आज ह्या वॉर्डामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बूथ, प्रत्येक बूथवर माणूस आहे, प्रत्येकाची व्यवस्थित इथं रचना झालेली आहे. म्हणजे मी सगळ्यात डेंजर वॉर्ड म्हणून नगर शहरामधला आलो, पण हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने फार सुपीक वार्ड आहे. विद्याबाई पण उभ्या होत्या, त्यांनी पण त्यावेळेस भरपूर प्रयत्न केले सगळ्या प्रकारचे, ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी कमळ त्यांनी रुजवला, त्यांना त्या ठिकाणी कमळ त्यांना हा कालिंदीताई पण त्यावेळेस ती निवडणूक बिनविरोध झाली कालिंदीताई पण,
ते होते कालिंदीताई पण होत्या, कालिंदी नगरसेवक होत्या ना. त्या पण झाल्या.
म्हणजे असा हा अवघड आज भारतीय जनता पार्टीच्या.